अंगणवाडी संपातील सर्वच अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी मोठी दिलासादायक बातमी. संप कायदेशीरच मार्गाने, राजीनामे देऊ नका, असे आवाहन अंगणवाडी महासंघाचे अध्यक्ष अतुल दिघे यांनी अंगणवाडी सेविका मदतनीस यांना पत्रकांद्वारे केले आहे. तर पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सुरू असलेल्या संपात सहभागी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचा पवित्रा घेतला जात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अशी कारवाई होत नसल्याने अशा निरोपांकडे दुर्लक्ष करण्याचे आवाहन अंगणवाडी महासंघाचे अध्यक्ष अतुल दिघे यांनी पत्रकांद्वारे केले आहे. यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस हे पद वैधानिक असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. यामुळे अंगणवाडी मदतनीसांवर कारवाई केल्यास अधिकाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केल्याबद्दल जबाबदार धरून कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. संप कायदेशीर मार्गाने सुरू असून कोणीही राजीनामे देऊ नका, असे आवाहनही संघटनेने केले आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा.